महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि कोळी, आगरी, सीकेपी, सोनार अशा विविध समाजांची कुलस्वामिनी असलेल्या कार्ला गडावरील आई एकवीरा देवीच्या दर्शनासाठी दर्यासागर मित्र मंडळ भाल यांची सातवी पायी दिंडी नुकतीच उत्साहात पार पडली. स्वर्गीय संतोष दर्यासागर यांच्या इच्छेनुसार आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी भाल ते एकवीरा अशा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भाल खारेपाट ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. दिंडी प्रस्थानाच्या वेळी संपूर्ण परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. आई माऊलीचा उदो उदो आणि आई आयलोच्या जयघोषाने अवघा खारेपाट परिसर दुमदुमून गेला होता. टाळ मृदुंग आणि वीणेच्या गजरात शिस्तबद्ध पद्धतीने ही दिंडी मार्गस्थ झाली. या दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे यामध्ये तरुण तरुणींसह महिला व पुरुषांचा असलेला मोठा सहभाग. हा भक्तीचा सोहळा पाहण्यासाठी आणि पालखीचे दर्शन घेण्यासाठी दुतर्फा भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी उभे राहून दिंडीचे स्वागत केले. 4 जानेवारी रोजी ही पालखी कार्ला गडावर पोचली, जिथे भाविकांनी आई एकविरेचे मनोभावे दर्शन घेतले. प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर भक्तीचा उत्साह आणि समाधान पाहावयास मिळत होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.